नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या या व्हिडिओमध्ये मी कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जो तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की अर्थातच काकडी पिकाची सेटिंग होण्यासाठी कुठली फवारणी असेल, त्याचबरोबर कुठली आळवणी असेल, कुठलं ड्रीप ॲप्लिकेशन करणं गरजेचं राहील, कुठलं पाट पाण्याच्या माध्यमातून कोणकोणती खतं देता येईल, त्यासाठी निश्चितच मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल अशी एक अपेक्षा आहे. मित्रांनो, काकडीची जी फुलकळी आहे, फुलाचं फळामध्ये रूपांतर असेल, सेटिंग असेल, कशा पद्धतीने होणं गरजेचं राहील, कोणकोणत्या एन पी के युक्त ग्रेडचा असेल, त्याचबरोबर कोणकोणत्या न्यूट्रिशनचे असेल, कोणकोणत्या कीटकनाशक असतील, फंगिसाइड्स असतील, पी जी आर असतील, कोणकोणत्या औषधांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी याचा वापर करू शकतो की जेणेकरून आपलं उत्पन्न वाढलं जाईल. त्यासाठी निश्चितच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा अशी एक अपेक्षा आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी मित्र निलेश थोरात या युट्यूब चॅनल सबस्क्राईबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला या ठिकाणी आपल्याला विसरायचं नाही आहे. आणि हा मित्रांनो, ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांनाही पाठवा. त्याचबरोबर आपल्याला काही सांगायचं असेल, काही सुचवायचं असेल तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, जी काकडी लागवड केली असेल, अर्थात या ठिकाणी बियाणांची असेल किंवा हुंडी पद्धत असेल, तर लागवड केल्यानंतर या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये पंचवीस तीस दिवसामध्ये या ठिकाणी वेलावरती काकडी निघत असते. त्यावेळेस आपल्याला काही ना काही स्वरूपात या ठिकाणी फुलं निघत असतात. तर मित्रांनो, हिरवी काकडी आणि सफेद काकडी या दोन व्हरायट्यांमध्ये सर्वात जास्त फुलं जर निघत असेल तर निश्चितच या ठिकाणी दोन्ही पिकांना आहे, पण नर फुलाचं प्रमाण हे हिरव्या काकडीला जास्त प्रमाणात दिसत असतं आपल्या ठिकाणी. तर निश्चितच मित्रांनो, सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये अर्थातच काकडीची पानं या ठिकाणी दोन ते तीन पानांवरती असताना किंवा हुंडी पद्धत असेल तर निश्चितच या ठिकाणी बाहेरचं इथरेल म्हणजेच इथिपॉन या प्रोडक्टचा या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. साधारणपणे इथिपॉनचे या ठिकाणी दोन ते तीन स्प्रे म्हणजे इथरेलचे दोन ते तीन स्प्रे होणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, जे हिरवी काकडी आहे हे हिरव्या काकडीला जास्त प्रमाणात नर फुलं निघत असतात. त्यासाठी थोडंसं नर फुलांचं प्रमाण हे कमी होऊन इथिपॉनमुळे प्रमाण हे कमी झालं जातं आणि त्याचं कन्व्हर्जन हे मादी फुलात केलं जातं आणि मादी फुलातनं आपल्याला मिळणारे जे काकडी आहे म्हणजे आपण त्याला काकडी म्हणतोय, ही चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला मिळत असते किंवा ते उत्पन्न आपल्याला काकडीच्या स्वरूपात बाहेर मिळत असतं. तर निश्चितच मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये या ठिकाणी आपल्याला इथिपॉन अर्थातच इथरेल इथरेलचा या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे. इथिपॉन मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचा आहे, पण या ठिकाणी शक्यतो आपल्या स्टँडर्ड कंपनीचं या ठिकाणी नाव सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन इथिपॉन असलेला कंटेंट घटक हा या ठिकाणी आपण घेऊ शकतो.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर मित्रांनो साधारणपणे पंचवीस दिवसाचे तीस दिवसाचे असताना या ठिकाणी वेल अवस्था असते, फुलं पण दिसत आहेत. तर या ठिकाणी न्यूट्रिशनयुक्त ग्रेड कोणकोणते जाणं गरजेचं आहे. तर निश्चितच मित्रांनो या ठिकाणी तुमचं पाटपाणी असेल, ड्रीप पण असेल, तर निश्चितच या ठिकाणी दोन्हींच्या ॲप्लिकेशनमधून सर्वात अगोदर या ठिकाणी वेलावरती असताना फुलं दिसत आहेत, तर निश्चितच या ठिकाणी सर्वात अगोदर कॅल्शियम आणि बोरॉन मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ऑक्साईड फॉर्ममध्ये सुद्धा आहेत, त्याचबरोबर फर्टिलायझर ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा आहेत. तर या ठिकाणी कॅल्शियम बोरॉनचा पहिल्यांदा सर्वात प्रथम या ठिकाणी आपण वापर करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे आपण पाटपाणी चार दिवसांनी देत असाल किंवा पाच दिवसांनी किंवा सहा दिवसांनी म्हणजे पुढील पाण्यावरती, ते या ठिकाणी पुन्हा एकदा तेरा चाळीस तेरा आणि मायक्रोटनचा या ठिकाणी आपल्याला वापर करून घ्यायचा. कारण का जी वेलांची जी वाढ आहे ती वाढ चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, कांड्यातलं अंतर वाढलं वाढलं पाहिजे, पेऱ्यातलं अंतर आहे ते चांगल्या पद्धतीमध्ये मेंटेन राहिलं पाहिजे. लय वाढून आपल्याला सुद्धा उपयोग नाही, मेंटेन राहिलं पाहिजे. बरोबर त्याच पेऱ्याबरोबर एक एक आपल्याला कळा हा निघाला पाहिजे आणि काही न्यूट्रिशनची कमतरता असते म्हणून या ठिकाणी आपल्याला तेरा चाळीस तेरा बरोबर या ठिकाणी मायक्रोटन कॉम्बिनेशनला द्यायचे. त्याचबरोबर मित्रांनो पुढील ॲप्लिकेशनमध्ये सॉईल ॲप्लिकेशनला म्हणजेच पाटपाणी असेल किंवा ड्रीप असेल तर निश्चितच या ठिकाणी मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं या ठिकाणी ह्या प्रॉडक्ट उपलब्ध आहे, पण जे अवेलेबल होईल त्या या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्युमिक ॲसिड, फल्विक आणि सीवीड या तीन कॉम्बो किटचा या ठिकाणी ॲप्लिकेशन करून घ्यायचे. मित्रांनो ह्युमिक ॲसिड, फल्विक, सीवीड, कारण ह्युमिक ॲसिड रूट झोन डेव्हलपला काम करतं, आपटेकला काम चांगल्या पद्धतीने करतं. फल्विक ॲसिड चांगल्या पद्धतीमध्ये चयापचय क्रिया असतील, त्याचबरोबर जे सेटिंगच्या होण्याला जी मदत लागत असेल फल्विक ॲसिडमध्ये तर ती मिळते. त्याचबरोबर सीवीड सुद्धा या ठिकाणी त्याच जवळजवळ त्याच पद्धतीमध्ये काम करत असतं. तर हे आपल्याला तीन शेड्यूल आपल्याला या ठिकाणी घालून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फवारणीच्या अवस्थेमध्ये जर आपण बघितलं तर याच्या सुद्धा या ठिकाणी फुलं पण लागली आहेत, चांगल्या पद्धतीमध्ये लागली पाहिजे. तर काय करणं गरजेचं आहे निश्चितच मित्रांनो या ठिकाणी ऑक्सिजन हा एक प्रॉडक्ट आहे पाटील बायोटेकचा. ऑक्सिजन हा चांगल्या पद्धतीमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा humic acid, fulvic acid, seaweed हे तीन सुद्धा कॉम्बो किट आहे. ह्या फवारणीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी घ्यायचे. त्याचबरोबर घेत असताना याच्यामध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी चिलेटेड स्वरूपातील जे मायक्रोटन आहे या ठिकाणी मायक्रोटनचा आपल्याला स्प्रे द्यायचा आहे. मित्रांनो हे करत असताना या ठिकाणी कीटकनाशकाच्या माध्यमातून आदामा कंपनीचा टाकअप, कारण का मित्रांनो, कारण काकडी पिकावरती असणारे पांढरी माशी असेल, रसशोषक किडी आहे, तुडतुड्या यांच्या नियंत्रणासाठी टाकअप आदामा कंपनीचा कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक असं दोन कीटकनाशक एकत्र असलेला आदामा कंपनीचा टाकाप. त्याच्याबरोबर आपण या ठिकाणी सेटिंगसाठी फुलांसाठी या ठिकाणी आपण ऑक्सिजन त्याचबरोबर मायक्रोटॉनचा स्प्रे घेतला आहे. बुरशीनाशकांच्या माध्यमातून जर घ्यायचं गेलं तर निश्चितच या ठिकाणी या स्वरूपात मार्केटमध्ये अवेलेबल असणारा जो कर्जट हा प्रॉडक्ट आहे डुपॉन्ट कंपनीचा, तर या ठिकाणी सायबरकॉन प्लस एम पंचेचाळीस म्हणजेच करपा भुरी डावणीला येऊ नये यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून या प्रिव्हेंटिव्ह स्वरूपात किंवा आली असेल तरी स्टॉप करण्याच्या याच्यामध्ये मदत करत असेल. तर निश्चितच मित्रांनो या स्वरूपात आपल्याला फवारणीचं शेड्यूल करून घ्यायचे. आणि मित्रांनो हे फवारणी करत असताना याच्यामध्ये व्हॅलाग्रो बायोसायन्सचं मेगाफॉल, कारण का तर मित्रांनो ट्रेस एलिमेंटसाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये काम करत असते आणि वातावरणातील जे बदल आहेत या ठिकाणी समजा उन्हाळा पडला असेल तर निश्चित वातावरणामध्ये गारवा तयार करायचं काम करतं, वातावरणामध्ये थंड असेल तर निश्चितच या ठिकाणी वा, वा याला पिकाला उष्णता म्हणजे अर्थात गरमीसुद्धा देण्याचं काम करतं. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला स्टिकर वापरून घ्यायचं. मित्रांनो म्हणजे या ठिकाणी चार ते पाच प्रॉडक्ट मी सांगण्याचा प्रयत्न केला. टकाप, कर्जट, ऑक्सिजन, चिलेटेड मायक्रोन्यूटन, मेगाफॉल आणि स्टिकर म्हणजे पाच ते सहा प्रॉडक्ट आहे. निश्चितच मित्रांनो या पाच सहा प्रॉडक्टच्या माध्यमातून आपण फवारणी करून चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला रिझल्ट आलेले दिसून येतील. त्याचबरोबर मित्रांनो सॉईल ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा अधूनमधून आपल्याला या ठिकाणी सल्फरचं सुद्धा लिक्विड स्वरूपातील सल्फर असेल, त्याचबरोबर पावडर स्वरूपातील सल्फर असेल तर तो आपल्याला रात्रभर भिजून त्याची ती निवळी सोडावं लागेल, अर्थात त्याचं ते पाणी असेल तर ते पाणी आपल्याला सोडावं लागेल. मित्रांनो ड्रिपच्या माध्यमातून जर सोडत असाल तर ड्रिप चॉकअप नाही झालं पाहिजे याची सुद्धा तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो एक फुल सेटिंगसाठी काकडी पिकाला तर कोणती फवारणी गरजेचं राहील तर निश्चित आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक छोट्याशा वेळामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच तो तुम्हाला आवडला पण असेल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी मित्र निलेश यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला या ठिकाणी विसरायचं नाही. आणि हा मित्रांनो या व्हिडिओला लाईक करून आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, त्याचबरोबर आपल्याला काही सांगायचं असेल काही सुचवायचं असेल तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.